नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
उद्याचे सगळे कार्यक्रम धरणं, त्याच्यानंतर सार्वजनिक काही जाहीर सभा एकत्रित या घ्याव्यात आणि त्याच्यासाठी सुद्धा एक कमिटी आज या ठिकाणी केलेली आहे. मी संपूर्ण मिटिंगला हजर राहू शकलो नाही, कारण इथं कार्यक्रम होता, पण मी हजर असेपर्यंत ज्या गोष्टी घडल्या त्या एवढ्या आहेत. पण मला आनंद एका गोष्टीचा आहे की आज या देशाला पर्याय देण्याच्यासाठी विविध राजकीय पक्ष हे आजच्या सत्ताधारी पक्षाच्या धोरणाशी ज्यांची भूमिका संमतीची नाही असे सगळे एकत्र येत आहेत आणि एकत्र लोकांना पर्याय देतात. ही जमिनीची बाजू आहे.
संयोजक कोण होणार याच्यातून मतमतांतर आहे, काही नाराजी आहे?
त्याच्यात काही नाराजी नाही. त्याच्यात संयोजकाची जबाबदारी नितीश कुमारनी घ्यावी असं सगळ्यांनी सुचवलं, पण साधारणतः त्यांचं मत असं पडलं की जे प्रमुख होते त्यांनी त्यांची लहानशी टीम करावी, संयोजकाची काही गरज नाही.
विजय वडेट्टीवारांनी म्हटलं की भंडारा गोंदियाच्या जागेबाबत अदलाबदलीबाबत चर्चा झाली.
ते मला माहीत आहे. आता उद्या तुम्ही इतक्या जागेचं हा आज जो आम्ही राष्ट्रीय पातळीवर चर्चा झाल्या त्याच्यात कुठल्याही एका जागेची चर्चा नाही.
एनडीए आघाडीचा चेहरा पंतप्रधान पदासाठी कुठला स्पेसिफिक चेहरा घेऊन तुम्ही एनडीए आघाडी इलेक्शनमध्ये उतरणार आहात का?
असं आहे की आम्हाला या ठिकाणी कुणाला तरी प्रोजेक्ट करावं आणि त्याच्या नावाने मतं मागायचं असं आत्ता वाटत नाही. आम्हाला ही खात्री आहे की उद्याच्या निवडणुका झाल्याच्या नंतर बहुमत मिळाल्यावर आम्ही निश्चितपणानं देशाला पर्याय देऊ शकतो. आता तुम्हाला 1977चं उदाहरण सांगतो. 1977 साली लोकांनी निवडणुका लढवल्या. निवडणूक झाल्यावर जनता पक्षाची निवड झाली आणि त्याच्यानंतर मोरारजीभाई देसाईंची निवड झाली. निवडणुकीला जाताना मोरारजीभाईंना प्रोजेक्ट केलेलं नव्हतं. त्यावेळेला आणीबाणी आणि त्या संदर्भात ज्या लोकांच्या भावना होत्या त्या लक्षात घेऊन मतं मागितली होती आणि त्यामुळे कुणाला तरी प्रोजेक्ट करावं, चेहरा द्यावा याची काही आवश्यकता नाही.
साहेब, आज शेतकरी मेळावा झाला आणि या शेतकऱ्यांना सगळ्यांना काल खूप मोठी अपेक्षा होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी येऊन गेले, त्यांनी एका मंदिरात स्वच्छता केली, परंतु शेतकऱ्याच्या अनुषंगाने काहीतरी घडेल, ते काहीतरी घोषणा करतील अशी अपेक्षा होती. सगळा अपेक्षा भंग झाला.
नाही, साहजिक असं आहे, की सबंध देशाच्या शेती अर्थव्यवस्थेच्या संबंधीचे आत्ताच्या सरकारचं धोरण हे शेतकरी विरोधी आहे आणि त्यामुळे त्यांच्याकडून अपेक्षा नव्हत्या. कांदा उत्पादकांना वाटत होतं की आपला प्रश्न सोडवतील, पण त्या प्रश्नाकडे काही त्यांनी लक्ष द्यायचं असं दिसत नाही. ठीक आहे, ते आले, देशाचा प्रधानमंत्री राज्यात येतो म्हणून त्या इन्स्टिट्यूशनचा एक जो सन्मान ठेवायचा असतो तो सन्मान ठेवण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली, पण त्यांनी मात्र लोकांच्या भावनेचा आदर त्या ठिकाणी केला असं दिसलं नाही.
उद्धव ठाकरे म्हटले की शिंदे कुटुंबाला उमेदवारी देऊन चूक केली.
पण
उद्धव ठाकरे म्हटले की शिंदे कुटुंबाला उमेदवारी देऊन
ते त्यांना विचारा.
तर चार शंकराचार्य जे आहेत त्यांनी राम मंदिराच्या उद्घाटनाला येण्यास नकार दिलेला आहे. काम अर्धवट असल्याचा त्यांनी कारण दिले.
असं आहे की आमच्यातसुद्धा अनेक लोक असे आहेत. आता काँग्रेसवर टीका केली जाते की काँग्रेस जात नाही. काँग्रेस जात नाही असं नाही. काँग्रेसचं मत आहे की ते सगळं मंदिर पुरं करा, अर्धवट कामाला येऊ नका. आणि इथं तुम्ही मंदिर पूर्ण होण्याच्या पूर्वी लोकसभेच्या निवडणुका नजरेसमोर ठेवून हे उद्योग आहेत, हे राजकीय हेतूने आहेत आणि त्यामुळे लोकांना त्या संबंधीची नाराजी आहे. कुणाचाही मंदिराला विरोध नाही.
साहेब, आज जुन्नर तालुक्याचा विधानसभेचा उमेदवार घोषित करणार असं चर्चा होती, काय सांगा?
जुन्नरच्या जुन्नरच्या
तुमच्या गटाचा जुन्नर तालुक्याचा विधानसभेसाठी उमेदवार घोषित करणार अशी चर्चा होती, काय सांगा?
जुन्नरच्या उमेद.
मी तुम्हाला स्वच्छ मराठीत सांगितलं की कॅन्डिडेट आणि याच्या चर्चा आम्ही केलेली नाही. आम्ही जागांच्या वाटपाची चर्चा करणार आहोत. काही प्रमाणात महाराष्ट्रातली झाली, पण त्याचा अंतिम निर्णय नाही. ते होईल त्यावेळी तुम्हाला सांगितलं जाईल.
पवार साहेबांची गाडी.
Okay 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 okay.